मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणीला गुंगीकारक पेय पाजून तिच्यावर सामूहिक बलात्कार करणाऱ्या तिघांना 6 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी त्यांना आज न्यायालयामध्ये हजर केलं. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलाय, पुराव्यांची नोंद घेतली आहे. विनय पाटील, सर्वज्ञ गायकवाड आणि तन्मय पेडणेकर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मंगळवारी रात्री या तिघांनी तिला चित्रपट पाहण्याच्या बहाण्याने मित्राच्या खोलीवर आणले. तेथे तिला गुंगीकारक शीतपेय पाजून बलात्कार केला. या प्रकरणी तिने पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तिन्ही संशयितांना तात्काळ अटक केली. आज त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं असता 6 दिवस कोठडी सुनावली. अधिक तपास पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.